ओके. आता हा मी मगाशी जसं म्हटलो तसं आपल्याला मराठी विषयामधला एक दुसरा प्रश्न एक आहे. प्लीज माईक बंद करा. माईक सगळ्यांनी बंद करा.
माईक सगळं.
हा, ओके. आता माईक जरी चालू असला तरी बोलू नका तुम्ही, म्हणजे तुमचा आवाज बाकीच्यांना दुसऱ्यांना डिस्टर्ब करतोय. तर आता आपण लक्ष देऊया की काल आपण जो घटक घेतला होता तो उतार्यावरचं वाचन घेतला होता. उतार्यामध्ये जे प्रश्न येतात आणि उतार्यावरचे प्रश्न 3 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे उतार्यातच लपलेलं असतं. तशाच पद्धतीनं आज तसाच दुसरा एक घटक आपण घेणार आहे की वृत्तपत्रातील जाहिराती. आता वृत्तपत्र म्हणजे आपण म्हणतो त्याला वर्तमानपत्र. वर्तमानपत्र म्हणजेच पेपर. मग पेपर कुठले कुठले येतात? सकाळ, पुढारी, लोकमत, पुण्यनगरी असे वेगवेगळे पेपर आपण वाचतो. मराठी पेपर असतात, तसे इंग्रजी पण असतात, हिंदी पण असतात, पण आपल्याला परीक्षेसाठी मराठी पेपरमधली जाहिरात येते आणि या जाहिरातीवरचे प्रश्न कसे असतात किंवा बातम्या असतात, तर त्यावरती आधारित प्रश्न परीक्षेत कसे येतात, आणि हा प्रश्न सुद्धा एकदम सोपा असतो. तर ह्या प्रश्न सोडवताना आपल्याला काही गोष्टी महत्वाच्या समजून घ्यायच्या असतात. तर ते मुद्दे दिलेले आहेत, ते मी मुद्दे वाचतो. दिलेली जाहिरात अथवा बातमी काळजीपूर्वक वाचा आणि त्यातील आशय समजून घ्या. बघा, जी बातमी दिलेली असते ती अतिशय काळजीपूर्वक वाचायची आणि त्यात काय माहिती सांगितली हे समजून घ्यायचं. त्यात दिलेली चित्रे, तारखा यांची माहिती नीट लक्षात घ्या. काही वेळेला ते तारखा दिलेल्या असतात, काही चित्र दिलेले असतात, वार असतात, तर हे आपण नीट समजून घेतले पाहिजेत. जाहिरातीवर किंवा बातमीवर किमान 3 प्रश्न विचारले जातील. किमान म्हणजे कमीत कमी 3 प्रश्न विचारतात आणि त्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची असतात. तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर आले की आपल्याला 6 मार्क मिळणार आहेत. म्हणजे हातचे मार्कच असतात, त्या जाहिरातीमध्येच प्रश्नांची उत्तरं लपलेली असतात. प्रत्येक प्रश्नाचा व त्यासोबत दिलेल्या पर्यायी उत्तरांचा बारकाईने विचार करून अचूक उत्तर शोधा. बघा, आपल्याला जे प्रश्न दिलेला असतो आणि त्याची जी 4 उत्तरं दिलेली असतात, तर या चारही उत्तरांचा आपण अतिशय बारकाईने विचार करायचा आणि योग्य उत्तर कोणतं आहे ते शोधायचं. जाहिरात किंवा बातमी पुन्हा वाचून उत्तरे निश्चित करून पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. काही वेळेला आपल्याला उत्तर बरोबर आहे की नाही खात्री करून घेण्यासाठी पुन्हा जाहिरात वाचायची, पुन्हा उत्तर खात्री करून बघायचं आणि नंतरच वर्तुळ रंगवायचं. जाहिरातीवरील किंवा बातमीवरील मजकुराच्या क्रमाने प्रश्न असतीलच असे नाही, हे लक्षात घ्या. कारण काल सुद्धा आपण असंच बघितलं होतं की काही वेळेला पहिला प्रश्न आहे म्हटल्यावर पहिल्या दोन ओळीतच उत्तर दिसतंय का आपण असं बघतो, तर तसं नाही. काही वेळेला पहिल्या प्रश्नाचं उत्तर चौथ्या पाचव्या ओळीत असं पण असतं. तर तसंच जाहिरातीच्या मध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न असतात. आता ह्या झाल्या महत्वाच्या सूचना. हे प्रश्न कसे सोडवायचे ह्याच्यावर आधारित महत्वाच्या सूचना होत्या. आता दुसरा महत्वाचा जो मुद्दा आहे तो आता आपण जाहिरातीला सुरुवात करणार आहोत. जाहिरात वाचन कसं करायचं. आता तुम्हाला सर्वांना ह्यामध्ये प्रश्न दिसतोय, नमुना प्रश्न. आता हा पुस्तकातलाच आहे आपल्या, आणि पुस्तकातला प्रश्न जो आहे हा आता आपण समजून घ्यायचा आहे. प्रश्न काय दिलेला आहे बघा, की प्रश्न 1 ते 3 साठी सूचना. एक मिनिट. खालील जाहिरात काळजीपूर्वक वाचा व त्या खालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिलेल्या पर्यायातून शोधा. आता ही आपल्याला जाहिरात दिलेली आहे. जाहिरात कशाची आहे बघा, काय काय दिलंय. वारणा, वारणा दही, वारणा बासुंदी. आता त्यात काय काय लिहिलेले वाचूया. उंच उभी गुढी पाडव्याचा सण, वारणाची उत्पादने तृप्त होई मन, वारणा दही, वारणा बासुंदी, वारणा तूप. श्रीखंड, दही, बासुंदी आणि तूप योग्य भावात मिळेल. उत्पादक श्री वारणा सहकारी दूध. एवढी ही जाहिरात आहे. कोणतरी बोलतंय का? माईक चालू आहे कोणाचा तरी? बोलू नका, तुमचा माईक तरी बंद करा, नाहीतर बोलणं तरी बंद करा. ओके. आता ही वारणा नावाचं दूध संघ आहे आणि दुधाचे वेगवेगळे त्यांचे उत्पादन आहेत. म्हणजे दुधापासून दही बनवतात, बासुंदी बनवतात, तूप बनवतात, असे वेगवेगळे पदार्थ दुधापासून बनवणाऱ्या एका कंपनीचा, वारणा नावाची कंपनी आहे आणि त्यांची ही जाहिरात आहे. तर आता या जाहिरातीवर प्रश्न कसे विचारलेत हे बघूया. आता मी हा आकार थोडासा लहान करतो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना दिसेल. ठीक आहे. आता पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी वारणाचे कोणते उत्पादन नाही? बघा, वारणाचे इथं उत्पादनांची नावं दिलेली आहेत. आता ही नावं कोणकोणती आहेत ही आता आपण बघूयात की ह्यामध्ये काय दिलेलं आहे. आपल्याला दही, वारणाचं दही दाखवलेलं आहे, वारणाची बासुंदी आहे, वारणाचं तूप आहे.
तूप.
आता यामध्ये काय दिलेलं आहे बघा, कोणतं उत्पादन नाही म्हटलेलं आहे. बासुंदी आहे का? आहे, बरोबर, लोणी.
लोणी. लोणी.
बासुंदी आहे, दही आहे आणि तूप आहे, पण लोणी हे उत्पादन यात दाखवलंय का? नाही. म्हणून चौथा पर्यायाचं उत्तर जे आहे ते 4 नंबरचा पर्याय हा रंगवलेला आहे. कुणाचा तरी माईक चालू आहे, खरखर आवाज यायला लागलाय.
लोणी.
तुम्ही जर आवाज माईक जर बंद केला तरच ते प्रश्नांची उत्तरं कळणार आहे तुम्हाला.
तिकडे पाऊस नाही तुझ्या.
थांबूया का आपण? तुम्ही असं करू नका रे, माईक बंद ठेवा म्हटल्यावर बंद म्हटल्यानंतर बंदच ठेवायचा. ओके. हा, आता दुसरा जो प्रश्न आहे तो काय आहे?
तुला काय म्हणते का ते? तुला कसं विचारायचं?
वरील जाहिरातीचे उत्पादक कोण आहेत? आता ह्यामध्ये उत्पादक कोण आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा काय दिलेलं आहे, उत्पादक इथं नाव दिलेलं आहे बघा, उत्पादक श्री वारणा सहकारी दूध. मग इथं पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलंय श्री वारणा सहकारी दूध, वारणा, गोकुळ आणि दूध. याचे 4 उत्तर दिलेले आहेत, त्यातलं एकच उत्तर बरोबर आहे.
म्हणा.
सरकारी दूध एक नंबर.
हॅलो सर, सरकारी दूध एक नंबर.
पहिला पर्याय क्रमांक 1 श्री वारणा सहकारी दूध, म्हणजे हा पर्याय जो आहे 1 नंबरचा, म्हणून इथं 1 नंबरचा पर्याय इथं रंगवलेला आहे.
सरकारी दूध.
आता आपण तिसरा प्रश्न बघूयात. वरील जाहिरातीतील सर्व पदार्थ कशापासून बनले आहेत? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दही, बासुंदी, तूप, दूध.
दूध दूध सर दूध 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 सर दूध दूध दूध
आता पर्याय बघूयात. बरोबर आहे, दूध बरोबर आहे की, पण थांबा जरा, बोलू नका. तर पहिला पर्याय गहू, गव्हापासून बनतं का? नाही. तांदूळ, तांदळापासून बनतं का?
दूध.
नाही. तर दुधापासून बनतात. आणि लोणी, लोण्यापासून काही हे बाकीचे पदार्थ बनत नाहीत. त्यामुळं आपल्याला
3 नंबर.
3 नंबरचा पर्याय म्हणजे 3 नंबरचं वर्तुळ रंगवलेलं आहे.
सर.
तर अशा पद्धतीनं जर आपण प्रश्न सोडवले तर आपल्याला काही अडचण येत नाही आणि सगळ्या प्रश्नांची उत्तर आपली बरोबर येतात. तर आपल्याला आता आपण पुढची जाहिरात बघणार आहोत. आता माईक कुणाचा तरी चालू आहे, खरखर आवाज येतोय.
आपण जरासं शांत राहिलं की नाही की आपला आवाज सगळ्यांचा येणार नाही. जरासं आपण शांत राहूयात. ठीक आहे. आता आपल्याला हे सोडवलेले प्रश्न आपण बघितले. आता आपल्याला खरोखरच प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आलाय असं समजून जर आपल्याला करायचं असलं तर आपल्याला या प्रश्नांची उत्तरं आपल्याला हे काय करायला पाहिजेत, सगळी आपण सोडवली पाहिजेत. चला, आता हा प्रश्न आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे. जाहिरात क्रमांक 1. आता ही जाहिरात वाचताना ह्या चौकोनात जी जाहिरात दिलेली आहे ही वाचायची आपल्याला व्यवस्थित. तर युवराज जरासं माईक चालू कर फक्त तुझा, बाकी कोणी माईक चालू करू नका. युवराज ओके.
सर केला.
आता या जाहिरातीत चौकोनामध्ये काय काय लिहिलेलं दिसतंय तेवढं जरासं वाच. मोठ्या अक्षरातलं काय लिहिलंय वाच.
मोठा ट्रॅक्टर मोठं काम.
हा, आणि कोपऱ्यात ट्रॅक्टरचं चित्र आहे, त्याच्यावर काय लिहिलंय बघ बरं.
स्वराज.
हा, स्वराज. स्वराज ट्रॅक्टरच्या खालच्या बाजूला काय लिहिलंय? माझा, आणि इंग्रजी स्वराज लिहिलंय, बरोबर?
माझा. हो.
आणि एका बाजूला वर्तुळामध्ये काय लिहिलेलं आहे वाच बरं.
स्वराज
ऑर्चर्ड.
ऑर्चर्ड 3
रुपये
3 रुपये 3 लाख.
रुपये 3 लाख. आणि खाली आकर्षक
आकर्षक किमतीवर.
किमतीवर, म्हणजे हा स्वराज्य ऑर्चर्ड या ट्रॅक्टरची किंमत 3 लाख रुपये आता दिलेली आहे.
किमतीवर.
आणि खाली मोठ्या काळ्या रंगात काय लिहिलेलं आहे चौकोनात? ही
ही ऑफर 20 जुलै
2018 पर्यंत.
2018
पर्यंत, बरोबर. आता ही जाहिरात दिलेली आहे ही, आता माईक बंद कर युवराज, छान वाचलंस. आता हे आपण जाहिरातीमध्ये जे काय दिलंय हे व्यवस्थित वाचता आलं पाहिजे. मोठा ट्रॅक्टर मोठं काम, म्हणजे हा ट्रॅक्टर मोठा आहे स्वराज नावाचा, आणि स्वराज ऑर्चर्ड या ट्रॅक्टरची किंमत फक्त 3 लाख रुपये आहे. आणि ती पण किती तारखेपर्यंत आहे? 20 जुलै पर्यंत 3 लाख रुपये किमतीमध्येच ट्रॅक्टर मिळणार आहे. आणि जर 20 जुलै नंतर त्याची किंमत वाढण्याची शक्यता आहे, असा त्याचा अर्थ असतो. आता ह्यामध्ये 3 प्रश्न दिलेले आहेत. तर 3 प्रश्न कोणते कोणते आहेत बघा. पहिला प्रश्न आहे, वरील जाहिरातीतील ट्रॅक्टरचे नाव काय आहे? आता पर्याय मी वाचतो, Mahindra tractor, Swaraj tractor, Bajaj tractor का बाटा ट्रॅक्टर?
स्वराज ट्रॅक्टर. मग आपण पर्याय क्रमांक 2, आपण पर्याय बरोबर स्वराज ट्रॅक्टर, कारण इथं वर नाव दिलंय बघा, मी गोल करतोय.
2 नंबर. 2.
स्वराज ट्रॅक्टर बद्दल माहिती सांगितली, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे कोणत्या रंगानं तुम्ही रंगवणार? निळ्या किंवा काळ्या. लक्षात आलं का? बघा मी इथं लाल रंगानं रंगवले, आता माझ्याकडे लाल रंगाचा पेन आहे म्हणून मी लाल रंगानं रंगवले, पण तुम्ही तसं करायचं नाहीये. परीक्षेत आपल्याला निळा किंवा काळा पेन वापरावा लागणार आहे. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघूयात. वरील जाहिरातीतील ट्रॅक्टरची किंमत किती आहे?
वाचते प्रश्न.
सांगितले बघा ट्रॅक्टरची किंमत.
3 लाख.
अगदी बरोबर.
3 लाख.
मग 3 लाख उत्तर आहे. किती नंबरच्या पर्यायाचं उत्तर आहे? कितव्या नंबरला 3 लाख आहे? पहिल्याला आहे का?
2 2 नंबर.
अगदी बरोबर. दुसऱ्या नंबरचा जो पर्याय आहे तिथं 3 लाख किंमत आहे. मग आपण वर्तुळ रंगवताना 2 नंबरचं वर्तुळ रंगवणार आहोत. बघा मी इकडे कडेला दाखवलंय तसं वर्तुळ तुम्ही तिथं रंगवाल तुम्ही. ठीक आहे. किती सोपे सोपे प्रश्न आहेत बघा बरं, अगदी सोपे प्रश्न आहेत आणि आपल्याला या प्रश्नांची उत्तरं पटापट देता येतात. आता तिसरा प्रश्न जो दिलेला आहे हा प्रश्न काय दिलाय बघा.
स्वराज
ट्रॅक्टर खरेदीवर किती तारखेपर्यंत ऑफर मिळणार आहे? इथं काळ्या रंगाची
20 जुलै 2018.
बरोबर, 20 जुलै 2018 पर्यंत. मग पहिला पर्याय 20 जुलै 2018 पर्यंत. आणि गडबडीत आपण 20 जुलै 2020 पर्यंत जर वाचलं तर गडबडीत काय होईल? त्यामुळे साल वाचताना तारीख आणखीन साल इथं 2018 म्हटलंय, त्यामुळे 2018 असणारं साल इथं आहे, पण 20 जुलै सांगितले, त्यामुळे 20 जुलै तारीख आणि 2018 असणारा अंक हा पहिला पर्याय आहे, म्हणून आपण पहिल्या पर्यायाचं वर्तुळ इथं रंगवणार आहे. तर लक्षात आलं का किती सोपे सोपे प्रश्नांची उत्तरं ह्याच्यात आपल्याला मिळतात आणि अचूक प्रश्न जर सोडवले तर आपल्याला अचूक उत्तरं मिळतात आणि त्यांचे पैकीच्या पैकी मार्क मिळतात. आता आपण पुढची जाहिरात बघूयात. जाहिरात क्रमांक 3. आता ही जी जाहिरात आहे ही जाहिरात श्रेयस वाचेल. श्रेयस, माईक चालू कर तुझा.
पेरूची फोड लागते.
चिन्मय वाचतोस? चिन्मय वाच.
वाचते.
बागेतले पेरू
आता बाकी कोणी बोलू नका, माईक बंद ठेवा. चिन्मय वाचायला लागलाय. हा, जाहिरात क्रमांक 3.
बागेतील प्रगतशील शेतकरी श्रीमंती
श्रीमती
श्रीमती
वत्सलाबाई
वत्सलाबाई पानमळे
यांच्या
यांच्या बागेतले
ताजे
ताजे आणि गोड पेरू यावर्षी
पहिल्यांदा
पहिल्यांदा
थेट
तुमच्या थेट
आरुष, माईक चालू करू नको आरुष.
गल्लीपासून
गल्लीपासून दिल्ली पर्यंत प्रसिद्ध असणारे ताजे गोड पेरू
पर्यंत अल्पदरात
अल्पदरात
उपलब्ध
उपलब्ध
राहता
राहता.
परिसरातील
परिसरातील नागरिकांच्या खास आग्रह आग्रह असतो.
आग्रह असतो.
पुढं चौकोनात वाच.
पुढे विक्री 10
विक्री
विक्री 10 जानेवारी पासून
निमगाव
निमगाव
बस स्टँडच्या
बसस्टँडच्या शेजारी सुरू होईल.
पुढं दोन ओळी राहिल्यात. आता 10 मिनिटात मीटिंग संपेल, पण मीटिंग संपली तरी सुद्धा तुम्ही काय करायचंय, पुन्हा त्या व्हॉट्सअपमध्ये जायचं आणि त्या लिंकवरती क्लिक करायचं, परत जॉईन होतंय. हा, तुमच्यासाठी सूचना आहे.
बाजार भावापेक्षा
बाजार भावापेक्षा
निम्म्या
निम्म्या दरात पेरू
खरेदी
खरेदी
करणे
करण्याची
करण्याची
संधी
संक्रांतीपर्यंत
संक्रांतीपर्यंत
त्यानंतर
त्यानंतर तर बाजारात
बाजार भावाने
बाजार भावाने पेरू मिळतील.
भावा पेरू
ओके. चिन्मयनं वाचलंय, जरासं हळूहळू वाचलंय, पण ठीक आहे. चिन्मय, दररोज तू धड्याचं वाचन जर व्यवस्थित केलंस तर तुला आणखीन व्यवस्थित चांगल्या प्रकारे वाचायला येईल. तर ठीक आहे.
तर
हा.
जाहिरात क्रमांक 2 राहिल्या.
हा, जाहिरात क्रमांक 2 राहिले. खरं काय झालं माहितीये का, जाहिरात क्रमांक 2 घ्यायसाठी माझ्याकडं त्या दोन वेगवेगळ्या पानावर आहे, हो की नाही युवराज?
हो.
ते एका 4 नंबर, 5 नंबर आणि 6 नंबर पानावर आहे.
त्या खालीच आहे.
हे 6 नंबर आणि 7 नंबर पानावर होती, मग ती मला दोन्ही एकत्र घेता आली नाही, म्हणून मी डायरेक्ट 3 नंबरची घेतली आणि त्यानंतर पुढे 4 नंबरची पण आहे. त्यामुळे आता आपण 2 नंबरची जाहिरात ही तुम्ही स्वतः सोडवा वाचून. ठीक आहे?
हा.
ओके.
सर.
आता या जाहिरातीमध्ये काय सांगितलंय? जाहिरात क्रमांक 3 मध्ये पेरूची फोड लागते गोड, म्हणजे पेरूच्या झाडाबद्दल आणि पेरूची विक्री करण्यासाठी ही जाहिरात आहे. आता या जाहिरातीवरचे प्रश्न काय आलेत हे बघूयात. पहिला प्रश्न विचारलाय, बागेतील पेरू कोठे विक्री होणार आहेत? तर या चौकोनात मधोमधच दिले बघा. या चौकोनात बघा मधोमध काय लिहिलंय, युवराज वाच.
विक्री 10 जानेवारी पासून निमगाव बस स्टँडच्या शेजारी सुरू होईल.
हा, निमगाव बस स्टँडच्या शेजारी सुरू होईल. आता बघा 4 पर्याय कोणते दिलेले आहेत बघा. गारगोटी स्टँड शेजारी, पानमळे स्टँड शेजारी, कोल्हापूर स्टँड शेजारी का निमगाव स्टँड शेजारी? तर निमगाव स्टँड शेजारी, म्हणजे पर्याय क्रमांक 4. अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला वर्तुळ रंगवताना 4 नंबरचं वर्तुळ रंगवलं पाहिजे. पहिल्या प्रश्नासाठी उत्तर आहे 4. ओके,
हो.
त्याला उत्तर असं सापडलं पाहिजे, पटकन शोधलं की नाही, प्रश्न वाचला की लगेच आपल्याला त्याचं उत्तर समजलं पाहिजे. ठीक आहे, आता आपण प्रश्न दुसरा बघूयात. पेरूंची विक्री निम्म्या दरात किती तारखेपासून होणार आहे? बघा आता सर्वात महत्वाचं,
10 जानेवारी.
हा, अगदी बरोबर.
10 जानेवारी. जानेवारी.
ऐका ऐका, बरोबर आहे तुमचं. तर 10 जानेवारी पासून विक्री सुरू होणार आहे आणि ही विक्री बाजार भावापेक्षा निम्म्या दरात, म्हणजे बाजार भावात समजा बाजारात 6 रुपयाला एक पेरू असेल तर निम्म्या भावात म्हणजे निम्म्या दरात म्हणजे 3 रुपये मध्ये मिळणार. जेवढी किंमत आहे त्याच्या आधी त्याच्या निम्म्या किमतीनं पेरू मिळणार आहे. आता प्रश्न काय होता, पेरूंची विक्री निम्म्या दरात किती तारखेपासून होणार आहे? तर 10 जानेवारी पासून, म्हणजे पहिला पर्याय क्रमांक 1 10 जानेवारी पासून. 10 मार्च नाहीये, 10 डिसेंबर नाहीये आणि 10 एप्रिल नाहीये, त्यामुळे 10 जानेवारी हा पर्याय बरोबर आहे. त्यामुळे आपण पहिला पर्याय क्रमांक वर्तुळ रंगवणार आहे. आलं का लक्षात सर्वांच्या?
हो.
ठीक आहे. आता तिसरा आणि ह्या जाहिरातीतला शेवटचा प्रश्न बघूया आपण. तिसरा प्रश्न बघा, पेरू विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. पेरू विकणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आपल्याला दिलेलं आहे बघा, एकदम वरच्या बाजूला दिलेलं आहे, श्रीमती वत्सलाबाई पानमळे.
श्रीमती श्रीमती
पानमळे. ओके, आदर्श, लक्षात आलं का? हे नाव आहे. मग आता हे नाव पर्याय क्रमांकात कुठल्या नंबरला आहे बघा बरं.
हो. एक नंबरला.
एक नंबरला नाही, श्रीमती विमलबाई विमलाताई पाटील आहे.
हा.
दुसऱ्या नंबरला वत्सलाबाई पानमळे.
दोन सर, दोन.
तीन नंबरला शशिकला सुतार नाही, सुरेखा पाटील नाही. दोन नंबरचा पर्याय आहे श्रीमती वत्सलाबाई पानमळे.
दोन.
त्यामुळे दुसरा पर्याय जो आहे हा दुसरा पर्याय आपल्याला रंगवावा लागणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण दुसरा पर्याय व्यवस्थित रंगवायचा आहे. ओके, मग अशा पद्धतीने जर आपण बरोबर प्रश्न जर सोडवले तर आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरांचे बरोबर मार्क मिळतील. ठीक आहे, तर आता आपण ही जाहिरात सगळ्यांना समजली असेल असं समजून आता आपण पुढच्या आणि चौथ्या जाहिरातीकडे जाऊयात. आता ही चौथी जाहिरात आहे. आता आपल्या वर्गातले कोण वाचतील बरं? जोहान, तू वाचणार का?
सर मी.
हा जोहान.
सर.
वाचतो की सर.
हा जोहान वाचेल. आता जोहान, या चौकोनामध्ये जी जाहिरात दिली ती जाहिरात वाचायची. वाच बरं, स्पेलिंग वाच इंग्रजीतलं.
टोमॅटो.
टोमॅटो. नमस्कार मंडळी, सकाळ 8 ते दुपार 12, सोमवारी ते शनिवारी.
हा, सोमवार ते शनिवार.
सोमवार ते शनिवार.
हा,
म्हटलं म्हणा.
अर्थात आरजे
स्नेहा,
स्नेहा आणि आरजे बलबच्चन सोबत कोल्हापुरातील
मत
खेळाच्या मैदानाचे परिस्थिती तुमच्या
कवळा
तुमचं
मत कळवा.
अंक
253243 या नंबरला आज
आज
सकाळी.
सकाळी ते दुपार 12 या वेळेत.
12 या.
ओके, छान वाचलास. चिन्मय, माईक बंद कर आता. बघा, टोमॅटो नावाचं रेडिओ चॅनेल आहे आणि वरती टोमॅटोच्या वरच्या बाजूला बघा इथं 94.3 FM हे रेडिओ स्टेशन आहे. तर नमस्कार मंडळी हा कार्यक्रम आहे आणि नमस्कार मंडळी हा कार्यक्रम सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सोमवार ते शनिवार असतो. आणि आरजे स्नेहा आणि आरजे बोलबच्चन हे दोघ जण त्यामध्ये असतात. कोल्हापुरातील खेळाच्या मैदानाची परिस्थिती, म्हणजे कोल्हापुरात वेगवेगळ्या ठिकाणी खेळाची मैदान आहेत आणि प्रत्येक मैदानाची परिस्थिती कशी आहे याबद्दल तुमच्या आजूबाजूला जर तुमच्या जवळ मैदान असेल तर तुम्ही या नंबरला कळवा असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशी ही जाहिरात आहे. आता या जाहिरातीत 3 प्रश्न विचारलेले आहेत.
पहिला प्रश्न आहे, नमस्कार मंडळी हा कार्यक्रम किती वाजता होणार आहे? तर आता इथं उत्तर आहे, नमस्कार मंडळी हा कार्यक्रम किती वाजता होणार आहे? इथं उत्तर दिलंय बघा,
सर मी म्हणू का?
सकाळी
8
12.
ते 12.
सकाळी 8 ते दुपारी 12. म्हणजे आपलं उत्तर किती नंबरला आहे?
एक नंबर.
एक नंबर.
पर्याय क्रमांक 1.
एक नंबर.
त्यामुळं पर्याय क्रमांक 1 चं वर्तुळ रंगवायचं. सकाळी 8 ते दुपारी 12, म्हणून पहिल्या पर्यायातच उत्तर दिलेलं आहे, सकाळी 8 ते दुपारी 12. त्यामुळं पहिल्या पर्यायाचं उत्तर आपल्या समोर लगेच मिळालंय, पहिल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न बघूयात. खेळाच्या मैदानांची परिस्थिती कशावर कळवायची आहे? रेडिओवर कळवायचे, दूरदर्शनवर कळवायचे, फोनवर कळवायचे का इंटरनेटवर?
एक
3 नंबर सर.
रेडिओ.
अगदी बरोबर, फोनवर कळवायचे. बघा की नाही, ऐका जरा, तुम्ही ऐका.
सर एक नंबर. सर तीन नंबर.
हा, आता जर तुम्ही मीटिंग मधनं जर बाहेर पडला असाल तर तुम्हाला पुन्हा आणि ह्या आपल्या व्हॉट्सअपवरती जी लिंक पाठवलेली आहे त्या लिंकवर पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे आणि पुन्हा जॉईन व्हायचं आहे.